नमस्कार, Pooja's recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज बनवूया ब्रेड आणि पनीरपासून एकदम छान रसमलाई. उन्हाळा दिवस म्हटलं की छान थंड थंड खावं असं वाटतं. करूया तयारी. त्यासाठी लागणारे साहित्य: मिल्क पावडर, 100 ग्रॅम पनीर, साखर, कस्टर्ड पावडर, काजू, किसलेले ड्रायफ्रूट्स, वेलची पूड, भिजवलेले बदाम, 1 लिटर दूध आणि ब्रेड. ठेवूया दूध आटवायला. तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यामधून भिजवलेले बदाम, काजू, साखर, ड्रायफ्रूट्स मिक्सरच्या भांड्यामधून वाटून घेऊया. थोडंसं जाडसर घ्यायचं, त्यामध्ये घालायचं पनीर. पनीर घालून परत मिक्सरच्या भांड्यातून वाटून घ्यायचं. वेलची पूड, पनीर, ड्रायफ्रूट्स, काजू, बदाम आणि ते पूर्ण आपल्या मिक्सरच्या भांड्यातून फिरून घेतलेलं आहे. दुधाला पण उकळी आली. दूध थोडंसं घट्ट झालं की त्यामध्ये घालूया साखर, वेलची पूड, किसलेले ड्रायफ्रूट्स, आता घेतलेल्या कस्टर्ड पावडरमध्ये थोडंसं दूध घालून त्याला मिक्स करून घेऊन उकळत्या दुधामध्ये टाकून देऊ. मिल्क पावडर टाकूया. आता व्यवस्थित मिक्स करून घेतल्यावर दूध घट्ट व्हायला लागतं. छानपैकी दूध घट्ट झालेलं आहे, त्यामध्ये घालू केशर आणि ठेवूया थंड करायला. आता ब्रेडच्या कडीचा भाग कापून टाकू. आणि एका प्लेटमध्ये दूध घेऊन ब्रेडला हलक्याशा हाताने त्यामध्ये भिजवून घेऊ. आणि मिक्सरमधून काढलेलं साहित्य त्यावर थोडंसं ठेवून त्याला छानपैकी गोल आकार देऊ. पनीर आणि ड्रायफ्रूट्समुळे रसमलाईला खूप छान चव येते. तर आता त्यावर घालूया थंड केलेली रसमलाई. खूपच छान दिसते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. रेसिपी नक्की ट्राय करा उन्हाळ्यामध्ये. धन्यवाद.